नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जंगमहट्टी मध्यम प्रकल्पामध्ये विस्थापित झालेलं चंदगड तालुक्यातील किटवडे गाव स्वातंत्र्याच्या 75नंतरसुद्धा पक्क्या रस्त्यापासून वंचित आहे. या गावच्या कितीतरी पिढ्या गेल्या. काळानंदीगडाच्या पायथ्याशी आणि घनदाट जंगलामध्ये वसलेलं हे किटवडे गाव मात्र आजपर्यंत पक्का रस्ता पाहू शकलेलं नाही. मित्रांनो, पुन्हा पुन्हा खडीकरणाचा रस्ता होतो, मात्र पावसाळ्यामध्ये मोठा चिखल आणि दगडं बाहेर पडतात. तुम्ही पाहू शकताय, दोन्ही साईडला घनदाट जंगल आहे. फक्त 1 किलोमीटरचा रस्ता आहे, तरी पण शासन हा पक्का रस्ता करण्यासाठी निर्णय घेऊ शकत नाही. ही शोकांतिकाच आहे. गवे, अस्वल आणि हत्ती याच्यामधूनच ह्या लोकांना वावरावं लागतं.
स्टॉप कर म्हटलं की कर.
लोकप्रतिनिधींनी ह्या प्रश्नामध्ये लक्ष घालणं काळाची गरज आहे.
2 मिनिटं झाले.
1 मिनटं.
आणि
आणि काय?
किती सेकंद?
20.
होते पुरा. 2 मिनिटं क्रॉस होते.